आज गणेश चतुर्थीचा पहिला दिवस आणि आपल्या लाडक्या बाप्पाचं स्वागत हे आपण गोड प्रसादाने करायचं आहे, म्हणून मी इथे बनवले आहेत उकडीचे मोदक आणि तेही खास इंद्रायणी तांदळापासून. या तांदळापासून बनलेले मोदक अगदी मऊ, लुसलुशीत आणि तितकेच मोहक सुगंधित. इथे मी आंबेमोहर, बासमती असा वेगळा कोणताही तांदूळ नाही घेतला आहे, फक्त इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. मोदकाच्या कळ्या बघा, अगदी सुंदर नाजूक अशा बनवून होतात. मग हे मोदक कसे बनवलेत ते बघूयात. नमस्कार, मी सुनंदा, Sunanda Home Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. इथे मी बरोबर एक किलो मोजून इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ माझ्या घरचाच आहे. मी जवळून दाखवते. गावच्या गिरणीवर काढल्यामुळे थोडेसे अख्खे अर्धे असे दिसत असतील, पण याचा भात अगदी मऊ होतो, उकड व्यवस्थित निघते व पारी करताना अजिबात कोणतीही अडचण येत नाही. हा तांदूळ घरचाच असल्यामुळे अनपॉलिश आहे. त्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून मोठ्या चाळणीवर व्यवस्थित नितळून घेतलेत. आता हे तांदूळ दोन ते तीन दिवस फॅनखाली सुती कपड्यावर असे वाळवून घ्यायचे व गिरणीवरून त्याचं बारीक पीठ करून घ्यायचं. हे बघा, इथे मी बारीक अशी पिठी तयार करून घेतले. त्याच्यापैकी दोन वाट्या मी इथे आता मोदकासाठी घेणार आहे. हे बरोबर पाव किलो इतकं बारीक किसलेलं खोबरं आहे. आता ज्या वाटीने खोबरं घेतले त्याच सारख्या वाटीमध्ये मी दीडशे ग्रॅम इतका बारीक चिरलेला गूळ घेतलाय. इथे आठ दहा वेलची घेतले, जायफळ आहे एक, थोडेसे ड्रायफ्रूट कट केले, एक चमचाभर भाजलेले तीळ व एक चमचा भाजलेली खसखस. आता आपण सगळ्यात पहिल्यांदा सारण तयार करून घेऊयात. इथे मी गॅसवर तीन ते चार लहान चमचे साजूक तूप घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आठ ते दहा मनुके घातले, बारीक कट करून घेतलेले ड्रायफ्रूट घालून घेतले. एखाद मिनिट बस हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. लगेचच ते प्लेटमध्ये काढून घेते मी. आता कढईमध्ये हे तूप होतं जास्तीचं ते काढून घेते. इथे एक चमचाभरच तूप आपल्याला हवं आहे. आता त्याच्यामध्ये हे खोबरं एक मिनिटभरासाठी परतवून घेते मी. इथे मी सुरुवातीला खोबरं घालून घेते. खोबऱ्यामध्ये ओलावा असल्यामुळे सेपरेट गूळ वितळवून घ्यायची गरज नाही लागत. हे बघा, गुळामध्ये खोबरं व्यवस्थित शिजलं जातं व गूळही पटकन वितळला जातो. आपलं सारण हे दोन तीन मिनिटातच तयार झालेलं आहे. थोडंसं अजून आपल्याला एखाद मिनिटभर परतवायचं आहे. आता सारण बऱ्यापैकी झालं आहे. आता त्याच्यात लगेचच मी हे भाजून घेतलेले ड्रायफ्रूट घालून घेते. हे असे ड्रायफ्रूट भाजून घातल्यामुळे सारणाला वेगळीच एक टेस्ट येते. एक चमचा खसखस ही भाजून घेतली मी, थोडेसे तीळ भाजून घेतलेले व ही वेलची पावडर. आता हे सगळं आपण एकजीव करून घेऊयात. वेलची, ड्रायफ्रूट सगळं असं व्यवस्थित मिक्स करून झालं की शेवटी हे जायफळ थोडंसं किसून घेतलेलं.
आता हे आपलं व्यवस्थित सारण बनवून झाले. हे बघा, जास्त घट्ट नाही, याच्यात गूळ बी प्रमाणातच घातलेला आहे, नाहीतर होतं काय, मोदकामध्ये गुळाचं पाणी होऊन जातं. आता हे उतरवून ठेवते मी साईडला. त्याच गॅसवर मी एका पातेल्यामध्ये ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलं होतं तेवढीच दोन वाटी मी पाणी घालून घेते. एक आणि हे दोन. इथे तुम्ही पाण्याऐवजी दुधाची पण उकड घेऊ शकता, पण मग दूध असेल तर मीठ पिठामध्येच घालून घ्या, नाहीतर दूध फाटून जाईल. आता थोडंसं मीठ, एक चमचाभर साखर आणि थोडंसं तूप. ह्याला आता उकळी आल्यावर त्याच्यामध्ये लगेचच हे पीठ घालून घेतले. ही दुसरी वाटी. आता गॅसची फ्लेम एकदम बारीक केली मी. व्यवस्थित हे पीठ आपण घोटून घेऊयात. हे बघा, असं पीठ चांगलं घोटून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित घोटून झाले, गॅस बंद करून घेतला मी. आता हे पीठ सात ते आठ मिनिटासाठी आपण झाकून ठेवूयात. आता बरोबर सात ते आठ मिनिटं झालेत, थोडंसं पिठाचं टेम्परेचर कमी झाले. आता हे एका परातीमध्ये काढून घेते. गरम आहे पीठ हे. आता इथे मी हे मॅशर किंवा हे असा पेला, दोन्हीपैकी काहीही आपल्याला जे सोपं पडेल ते. आता ह्या गाठी मी मोकळ्या करून घेते. पीठ गरम असल्यामुळे हाताला चटके बसतात. ह्या अशा गाठी फोडून घेतल्या पेल्याने की पीठ मळायला सोपं जातं. आता हे बघा, मी दोन्ही हाताने पीठ न मळता असे एकाच हाताने जोर लावून हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपण भाकरीला जसं पीठ मळतो तसंच पीठ मळून घ्यायचं आहे. इथं पीठ जितकं आपण मऊ मळून घेऊ तेवढ्याच मोदकाच्या कळ्या व्यवस्थित पडल्या जातील. हे बघा, आता इथे हे पीठ मी व्यवस्थित मळून घेतले. आता याचे समान आकाराचे चार गोळे मी तयार करून घेतले. ह्याच्यातला आता एक मी गोळा घेतला, त्याला थोडीशी पिठी लावून घेतली तांदळाची आणि आता हा गोळा पीठ लावून व्यवस्थित लाटण्याने त्याला लाटून घेते. हे बघा, व्यवस्थित लाटला जातोय, अजिबात तुटत नाहीये. साईडने कडा बघा, त्याला एकही चीर नाही पडले. आपण पीठ जेवढं व्यवस्थित मळू तेवढे व्यवस्थित लाटता येतं. आता तुम्हाला दिसत असेल इथं किती पातळ लाटलाय मी. हा डबा घेते मी आता एक, त्याला काट आहेत बघा हे, तर त्या डब्याने एक एक पारी कट करून घेते. हे बघा, इथे एकाच वेळेला तीन झालेले आहेत.
मी तुम्हाला हातामध्ये एक घेऊन दाखवते. हे बघा किती पातळ झालेली आहे. आता ह्या पारीच्या साईड कडा आहेत त्याला थोडीशी तांदळाची पिठी लावून अशा पातळ करून घेते, म्हणजे कळ्या व्यवस्थित पडल्या जातील व चिकटल्या जातील. तूप लावून घेतलं तर कळ्या व्यवस्थित चिकटल्या जात नाहीत. आता इथे मी एक दोन चमचे सारण घालून घेते आणि हे एक पारी अशी उचलून दोन बोटांनी तिला अशी एक चिमट दिली. आता बघा मी इथे वरती पण एक चिमट देते, एक बोटाचा गॅप ठेवून वरती पण चिमट देऊन घेते आणि त्याच्याच खाली सरळ एक दुसरी पण चिमट देऊन घेते. म्हणजे इथे बघा एकाच कळीला आपण वरच्या बाजूने आणि थोडंसं खालीही आपण एक चिमट देतोय. हे बघा व्यवस्थित कळ्या पडल्या जात आहेत, कुठेही कळी तुटत नाही अजिबात, व्यवस्थित चिकटलेही जाते. हे बघा आता इथे मी एक एक करून चौदा कळ्या घालून घेतलेत. थोडं मोठं लाटलं तर मग अठरा एकवीस अशाही कळ्या पडतात. हे बघा आता व्यवस्थित मोदकाला कळ्या देऊन झालेत. किती सुंदर मोदक बनवून झालाय बघा. आता ह्याला बंद करून घेताना मी अलगद हलक्या हातानेच बंद करून घेते व अंगठ्याने कळ्या हे एका बाजूला बघा कशा करून घेते मी. त्यात अवघड असं काहीच नाही, कोणती ट्रिक्स नाही किंवा काही नाही, सहज सोप्या पद्धतीने हा मोदक बनवून तयार झाला आहे. आता इथे एक मी चमचा घेतला आहे. मोदक बंद करून घेताना वरच्या बाजूने मोदक दबला जातो, या चमच्याने आकार थोडासा असा देऊन घ्यायचा, म्हणजे हा मोदक असा उठावदार दिसतो. हे बघा किती सुंदर मोदक तयार झालाय. अशाच पद्धतीने मी सगळे मोदक तयार करून घेतले. जे काही मी सामान घेतलं होतं त्याच्यामध्ये प्रत्येकी साठ ग्रॅम वजनाचे चौदा मोदक तयार झालेत. हे मोदक आता मी दहा मिनिटांसाठी व्यवस्थित वाफवून घेते. गॅसवर मी आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता हे मोदक मी दहा मिनिटांसाठी व्यवस्थित वाफवून घेते आणि बरोबर दहा मिनिटांनी बघा आपले मोदक व्यवस्थित वाफवले गेले. किती सुंदर कळ्या दिसत आहेत, अजिबात एकमेकाला चिकटले गेले नाहीत. आता इथे बघा मी फक्त इंद्रायणी तांदूळ घेतला होता, त्याच्यामध्ये बासमती, आंबेमोहर असा कोणताही तांदूळ मिक्स केला नव्हता. मोदक बघा इथे किती लुसलुशीत बनवून झालाय. मी एक तोडून देखील दाखवते, किती मऊ झालेत बघा. बघा तुम्हाला इथे आंबेमोहर, बासमती असा कोणताही तांदूळ नाही भेटला तर कोणताही नवीन तांदूळ घ्या, त्यात थोडेसे किलो पाठीमागे पन्नास ग्रॅम इतके साबुदाणे घाला, तुमची उकड अगदी व्यवस्थित होते, पारीही व्यवस्थित करता येते व कळ्याही व्यवस्थित पडतात. आणि हो, तुम्हालाही मोदकांची रेसिपी आवडली असेल तर ती तुम्ही घरी नक्की करून बघा. Thank you.